हॅलो फ्रेंड्स, pooja's creationsमध्ये आपले स्वागत आहे. आज पाहूया घरात जास्त पाली दिसण्यामागे कोणते संकेत असतात ते. सामान्यपणे पाली आपल्या सगळ्यांच्याच घरामध्ये दिसतात. घरामध्ये पाली दिसण्याकडे आपण सर्व दुर्लक्ष करतो आणि काही लोक घाबरून त्यांना घराबाहेर देखील काढतात. वास्तुशास्त्राप्रमाणे घरामध्ये काही जीव दिसणे हे शुभ तर काही जीव दिसणे अशुभ संकेत मानले जातात. तसेच घरामध्ये पाल दिसणे हे आर्थिक लाभाचे लक्षण देखील मानले जाते. तसेच मित्रांनो, जर तुम्हाला स्वप्नात तुम्ही एखादी पाल पकडण्याचा प्रयत्न करत असाल आणि ती घाबरून तुमच्यापासून दूर पळताना दिसत असेल तर ते तुमच्यासाठी अतिशय शुभ संकेत आहे. असे जर तुम्हाला स्वप्न पडले असेल तर लवकरच तुम्हाला चांगली बातमी मिळेल असेही मानले जाते. काही वेळेस जर व्यक्तीच्या डोक्यावर किंवा उजव्या हातावर पाल पडली तर मान सन्मान मिळण्याची शक्यता असते. जर पाल डाव्या हातावर पडली तर आपले आर्थिक नुकसान होऊ शकते. तर पाल एखाद्या व्यक्तीच्या उजव्या बाजूवर पडून डाव्या बाजूने खाली उतरते तेव्हा धनलाभ होण्याची शक्यता असते असे मानले जाते. शास्त्राप्रमाणे पालीला देवी लक्ष्मीचं प्रतीक मानले जाते. तिला स्वच्छता आवडते आणि लपलेले कीटक खाऊन ती घर साफ करत असते. अशा वेळेस घरात मंदिरात पाल दिसली तर समजा की तुमच्याबरोबर काही शुभ कार्य होणार आहे. पूजेच्या खोलीत पाल दिसणे हे अतिशय शुभ लक्षण आहे की तुमच्या घरात लक्ष्मी येणार आहे आणि तुमचं घर आनंदाने गजबजून जाणार आहे. घरात जर आपल्याला दोन पाली आपापसांमध्ये भांडताना दिसल्या तर ते अशुभ लक्षण मानले जाते. वास्तुशास्त्राप्रमाणे पालीचे आपापसात भांडणे हे कुटुंबातील सदस्यांमध्ये कटुपणाची भावना असे मानले जाते. त्यामुळे घरात भांडणे सुरू होतात. याबरोबरच हे सूचित होते की नातेवाईकांमध्ये आणि मित्रांमध्येही मतभेद असू शकतात. वास्तुशास्त्रात पालीच्या संदर्भात काही शुभ आणि काही अशुभ गोष्टींचा उल्लेख करण्यात आला आहे. त्यानुसार घरातील विशिष्ट भागात पालीचा वावर हा अशुभ मानला जातो, तर घरातील काही भागात पाल दिसणं शुभ संकेत मानले जातात. पाल जमिनीवर सरपटत चालत असेल तर ते चांगलं मानलं जातं. पालीला कधीही त्रास देऊ नये, तसेच तिला कदापि मारू नये. धन्यवाद.